आमदाराची कुंडली आपण मांडली. हे आमदार म्हणजे काय, त्यांचं नाव काही असेल म्हणजे भंगारच आहेत. श्रीदेवी आणि काय माधुरी, तारा, पक्ष सोडल्यापासून त्याला इकडला शिवसैनिक दणकेच देत आलेला आहे. पण मगाशी जेव्हा अंबादास दानवे यांनी श्रीदेवी आणि काय माधुरी, तारा, विरोधी पक्षनेत्याचा अभ्यास कसा असावा, महाराष्ट्रातल्या आपल्या विधिमंडळातल्या विरोधी पक्षनेत्याचा अभ्यास हा तळागाळात किती दांडगा असतो, विशेषतः गद्दारांच्या बाबतीत ते किती खोलवर अभ्यास करतायत हे तुम्ही पाहिलं असेल. आमदाराची कुंडली आपण मांडली. हे आमदार म्हणजे काय, त्यांचं नाव काही असेल म्हणजे भंगारच आहेत. नाव बदलायला पाहिजे, भंगार गेलं पाहिजे. मला आठवत आहे इकडला शिवसैनिक किंवा या शहरातली जनता किती निष्ठावंत आहे आणि गदाराच्या मिशा कशा, काय हसते का ती हसली काय, उद्धव साहेबांना आठवत असेल की पक्ष सोडल्यापासून त्याला इकडला शिवसैनिक दणकेच देत आलेला आहे. इकडल्या बाजार समितीच्या निवडणुकीत जर मी हरलो तर मिशा कापून फिरेन. आता शिवसैनिकांनी मिशा कापल्या तर हा नकली मिशा लावून फिरतोय का? बाजार समितीच्या निवडणुकीत मिशीवर निभावलं, उद्या विधानसभेच्या निवडणुकीत काय कापणार, काय कापणार आणि तू कापणार की आम्ही कापू, हे आता आपण ठरवायला पाहिजे. मला आनंद आहे की आपण ज्या संख्येनं इथे जमलेला ते पाहता या आमदाराच्या दाढीमिशा भविष्यात शिल्लक राहणार नाहीत.
चव्हाणांपासून ते माननीय उद्धव ठाकरेंपर्यंत आम्ही अभिमानाने सांगत आलो. पण हे तुमचे अनाजी पंत म्हणजे काय ते, हा त्यांचं कार्य काय, तरी कालच सांगितलं मी काय केलं मुख्यमंत्री म्हणून किंवा उपमुख्यमंत्री म्हणून. तर ते म्हणाले मी पक्ष फोडून उपमुख्यमंत्री झालो. काय दोन पक्ष फोडले, मी परत आलो ते दोन पक्ष फोडून, ही यांची कर्तबगारी. विकासावर चर्चा नाही, महाराष्ट्राच्या समस्यांवर चर्चा नाही. मी दोन पक्ष फोडून पुन्हा आलो, पुन्हा आलो, पण तुमचं हे येणं शेवटचं आहे. तुम्ही आयुष्यात परत कधी येणार नाही याची गॅरंटी आम्ही तुम्हाला देतो. एक लक्षात घ्या की देवेंद्र फडणवीस असेल, मिंधे असतील, एक घटना बाह्य सरकार या महाराष्ट्रात चालवतात. पक्ष फोडले याची काय कर्तबगारी? तुमच्या हातामध्ये ईडी आहे, सीबीआय आहे, पोलीस आहे, इन्कम टॅक्स आहे, त्या दहशतीनं तुम्ही पक्ष फोडताय. पण लक्षात ठेवा, उद्याच्या निवडणुकीनंतर या देशाची सत्ता ही आमच्या हातात येणार आहे आणि तेव्हा ह्या सगळ्या यंत्रणा शिवसेनेच्या हातामध्ये येतील. तेव्हा तुमचा पक्ष कसा फुटतो ते बघा. तुमचा पक्ष औषधालाही शिल्लक राहणार नाही.